Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आपण बघत आहे Dpa News Marathi. सध्या आपण वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातील अ, साखरा या गावामध्ये आहे आणि मतदान केंद्राचा क्रमांक आहे तीस. या मतदान केंद्रावरती सध्या अ, मोठ्या प्रमाणामध्ये मतदान सुरू आहे आणि इथली जे परिस्थिती जर बघितलं आपण तर या ठिकाणी महिलांचा म- मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद अ, मतदानावरती दिसून येत आहे. अ, कशासाठी आल्या काकू?
हो, वोटिंग करायला.
मतदान करायसाठी आल्या?
हो हो.
बरोबर. तुम्ही कशासाठी आल्या?
मतदान करायचं.
काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला मतदान करताना? काही अडचणी वगैरे येतात का?
नाही नाही नाही.
नाही नाही, काहीच नाही. काय नाव तुमचं आलं?
कमलाबाई नवघरे.
कमलाबाई नवघरे.
हो.
काय म्हणता काकू, आता तुमचं एवढं वय झालं, अं, मतदान करायसाठी आले?
मतदान करायला हो हो.
मतदान करायसाठी नक्कीच. आपण जर बघितलं तर आज अ, व- म्हणजे जे ज्येष्ठ नागरिकसुद्धा मधून आपण जे म्हणतो त्याच्यापैकी सुद्धा आज लाईनीत लागलेलं आहे आणि फार मोठी लाईन दिसून राहिलेलं आपल्याला. हे साखरा गावातील दृश्य आहे. अ, आपल्यासोबत काही इथं निवडणूक अ, म्हणजे मतदानचे कार्यक्रमात जे काही अधिकारी आहेत ते सुद्धा इथं आहेत अ, उपस्थित. आपण त्याच्याकडून जाणून घेऊ इथलं वातावरण काय सध्याच्या परिस्थितीतलं इथं वातावरण आहे आणि कशा प्रकारे इथं कार्य म्हणजे नि मतदानाचा कार्यक्रम सुरू आहे. आपण त्याच्याकडून काय नाव तुमचं सर?
मी संदीप महादेव पातुरकर, पोलीस पाटील, साखरा.
आपल्यासोबत साखरा गावचे पोलीस पाटील जोडले आहेत आणि या ठिकाणी अ, म्हणजे जे सध्या मतदानाचं जे वातावरण आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, काय वाटते सर?
वातावरण सध्या खूप शांततेत चालू आहे सकाळपासनं आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे.
हां, चांगला प्रतिसाद आहे. कारण
आतापर्यंत जवळपास चाळीस पर्सेंट वोटिंग झाले आहे.
चाळीस पर्सेंट मतदान झालं आहे आपल्या केंद्रात. नक्कीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी अ, नागरिकांकडून खूप मोठं सहकार्य केलं जातं या साखरा गावामध्ये. आणि या ठिकाणी जर म्हटलं तर अम, जर आपण जर या या ठिकाणी बघितलं साखरा गावामध्ये तर अम, पोलीस प्रशासनासुद्धा बंदोबस्त लागला आणि इथले स्थानिक जे प- पोलीस पाटील ते सुद्धा या ठिकाणी बसलेले आहे आणि अम, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं ताणतणावाचं वातावरण होऊ नये यासाठी ते सुरक्षा म्हणून या ठिकाणी बसलेले आहेत. काय वाटते सर, या या ठिकाणी आता आपलं मतदान किती वाजतापासून सुरू झालं आहे साधारणतः?
सकाळी सातला सुरुवात झाली.
सकाळी सातला सुरू झालं आणि किती वाजेपर्यंत राहील साधारणतः?
हां, जर सहा वाजेपर्यंत सायंकाळी.
सहा वाजे. म्हणजे नक्कीच आपण जर बघितलं तर अ, महाराष्ट्र निवडणूक आयोगाने जे निर्देश दिले आहे अ, वेळेचे सकाळी सात ते सहा वाजेपर्यंतचे, त्या दरम्यानमध्ये या निवडणुकीचा कार्यक्रम सुरू राहणार आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं आपण साखरा गावामध्ये जर बघितलं तर अ, या ठिकाणी म जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी बूथ क्रमांक आहे आणि आणखीसुद्धा काही पोलीस अ, कर्मचारी आपल्यासोबत जुळले आहे. अ, चला, काय म्हटलं?
प्रभुपुराम. प्रभुपुराम.
अ, प्रभुपुराम साहेब आपल्यासोबत जुळले आहे. काय वाटते साहेब, आपल्या म मतदानाचा कार्यक्रम सुरू आहे, सुरळीत चालू आहे का?
सुरळीत चालू आहे, शांततेत आहे.
काय कुठ ताणतणावाचं वातावरण आहे का आपल्या इकडं?
नाही नाही, काही नाही, शांत आहे.
काही ताणतणावाचं? जे मतदान करायला नागरिक येतात त्यांना काही त्रास किंवा त्यांच्याकडून त्रास काही होतो आहे का?
नाही, काहीच नाही, काही.
काहीच नाही ना. नक्कीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी अ, मतदान करताना किंवा मतदान कर करत जे करण्यासाठी येतात त्यांच्याकडून सुद्धा फार मोठ्या प्रमाणात अ, योग्य ते सहकार्य मिळून राहिले आहे. आबा अ, वडगाव या गावामध्ये आलं, वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातील हे अ, गाव आहे आणि इथला बूथ क्रमांक म- यहाँ पे म, जो ये बूथ है इसका क- बूथ क्रमांक क्या है?
Twenty one.
Twenty one हा बूथ क्रमांक आहे. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर मतदान करणाऱ्याची लोकसंख्या अ, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसून येत आहे. काय वाटते साहेब, अ, आपको क्या लगता है ये जो अभी मतदान शुरू है, कैसा माहौल है? शांत शांतपूर्वक वातावरण है या फिर?
ठीक है, अच्छा अच्छा, ठीक है, शांत है, शांत है, कोई गड़बड़ नहीं, अच्छा से ठीक है.
अच्छा, शांत. जो यहाँ पे वोटिंग करने के लिए उम, जो आ रहे हैं, मतलब मतदान मतदाता जो आ रहे हैं बाहर से, क्या वो शांतिपूर्वक मतदान कर रहे हैं? नागरिकों की तरफ से सहकार्य किया जा किया जा रहा है?
नहीं नहीं, ठीक, अच्छा शांति है, शांतिपूर्वक है, अच्छा साथ दे रहे हैं पूरे लोग.
शांतिपूर्वक यहाँ पे किया जा रहा है. नक्कीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी सुद्धा हे वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातील अ, बूथ क्रमांक आहे, एकवीस नंबरचा बूथ क्रमांक आहे वडगाव. आणि या ठिकाणी शांतिपूर्वक वातावरणामध्ये अ, सध्या तरी आपण बघत आहे या ठिकाणी स शांत म प्रमाणामध्ये नि मतदान सुरू आहे. <clears throat> या ठिकाणी काही मतदान करणारे सुद्धा नागरिक आहेत. काय वाटतं दादा, काय नाव तुमचं आलं?
हेमंत घोडमारे.
काय मतदान व्यवस्थित सुरू आहे?
असं छान आहे, शांततेत पद्धतशीर आहे आणि इथं काही वातावरण बिघडायचं काही काम नाही.
शांततेत, पद्धतशीर. तुमच्या नागरिकाकडून सहकार्य केलं जात आहे की नाही?
हो, एक
अरे एक नंबर जाते.
काय नाव तुमचं दादा?
शैलेश करपाते.
शैलेश भाऊ आपल्यासोबत जोडले आहे. अं, काय तुमची इथं नेमणूक अ, कशामधून झाली, म्हणजे हे दिसतं तुमच्या आयडेंटिटी कार्ड कशासाठी, कशा
हां, आम्ही इथले हे आहो,
प्रतिनिधी.
प्रति प्रतिनिधी आहे.
प्रतिनिधी आहो. हां,
काय वाटतं तुम्हाला मतदान जे सुरू आहे सध्याच्या परिस्थिती आपल्या वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातील हे क्षेत्र आहे, काय शांततेच्या वात
शांततेचं वातावरण चालू आहे, एक नंबर काम चालू आहे आमच्या गावात. छान छान आहे.
छान आहे.
हां, स सा सहकार्य ताणतणाव कुणाला काहीच नाही.
नागरिकाकडून सहकार्य केलं जात आहे की नाही? कुठल्या प्रकारचं ताणतणावाचं वातावरण आहे? कुठल्याच प्रकार आपण जर बघितलं तर या वडगाव गावामध्ये कुठल्याही प्रकारचं ताणतणावाचं वातावरण नाही आहे आणि या ठिकाणी सर्व शांतीपूर्वक म नागरिकांच्या वतीनं स सगळं सहकार्य करून या ठिकाणी मतदान केलं जात आहे. खडा या बूथवरती आलेलो आहे. अ, किती नंबरचा बूथ आहे साहेब?
बावीस.
बावीस नंबर. बावीस नंबर आहे. या बूथचा क्रमांक बावीस आहे. आणि या सकाळी साडे किती वाजतापासून सुरू झालेलं आपल्या इकडं मतदान? सकाळी सात वाजतापासून मतदान सुरू झालेलं आहे. आपल्यासोबत काही कर्मचारीसुद्धा जोडलेले आहे सध्या जे निवडणूक कार्यक्रमात जे सध्याच्या परिस्थितीला आहेत. अ, काय सांगू शकाल साहेब, अ, निवडणुकीचा कार्यक्रम क कधीपासून सुरू झाला आहे, म्हणजे मतदान कधीपासून सुरू झालं आहे?
सात वाजेपासून.
सात वाजतापासून. आणि दरम्यान किती वाजेपर्यंत साधारणतः हे मतदान सुरू राहील?
सहा वाजेपर्यंत राहील, जे लाईनीत लागेल नाही का तिथपर्यंत.
म्हणजे जे निवडणूक विभागाने ज्या निर्देश दिला त्यानुसार ते वेळेत
हो हो नीट.
पार.
नक्कीच आपण जर बघितलं, काय वाटतं इथं मतदान करायला जे नागरिक येतात, काही किंवा अडचण, काही तांत्रिक बाबीत अडचण वगैरे आहे, काही अडचण वगैरे वाटत आहे?
नाही नाही नाही, आमच्या काहीच नाही, काहीच नाही, नाही नाही नाही.
तुम्ही आले का मतदान करून आले का तुम्ही? अं, हे आपल्यासोबत काही इथले येरखेडा गावातील सुद्धा नागरिक जोडले. अं, काय नाव तुमचं आलं?
दुर्योधन कोडाप्या.
दुर्योधन भाऊ कोळापे आपल्यासोबत जोडले आहे. अं, मतदान करून आले तुम्ही, काय मतदान करण्याची सोपी कशी वाटते, अं, पद्धत कशी वाटते, सोपी वाटते की अवघड वाटते?
सोपी.
पद्धत सोपी वाटते. काय व्ही व्ही पॅटमधून ते स्लिप पडताना ग्रीन लाईट वगैरे व्यवस्थित आहे की नाही?
हो.
स्लिप पडते. नक्कीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी अं, येरखेडा गावामध्ये आहे आपण आणि हे वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातील अ, बूथ आहेत आणि सध्या इथं ज जे निवडणूक कार्यक्रम जो सुरू आहे एकदम सुरळीत आणि शांत शांत प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे आणि ग्रामीण भाग असल्यामुळं इथं सर्व शेतकरी आणि मजूर वर्ग असल्यामुळं या ठिकाणी मतदान करणाऱ्याची संख्या जास्त प्रमाणात दिसून येत नाही आहे, कारण सगळं मजूर वर्ग असल्याने अ, या ठिकाणी अ, सकाळच्याच दरम्यान मतदान झालेलं आहे. अ, आपल्यासोबत आणखी काही जुळले. अ, काय नाव सर तुमचं आलं?
मी योगेश मसाडे, बी एल ओ बावीस येरखेडा.
अ, काय वाटतं तुम्हाला का- अ, निवडणूक अ, सध्या मतदानाचं लोकसंख्या कमी वाटते, सकाळला निव- मतदान झालं आहे का?
नाही, सकाळच्या वेळात कामाचे दिवस असल्यामुळे महिलांचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात होतं आणि आता हळूहळू इतर लोक येत आहे. बरीचशी जनजागृती झाली आहे.
काय वाटतं तो किती टक्के मतदान झालं असं सकाळच्या वेळेत?
आत्तापर्यंत सदतीस टक्के मतदान झालेलं आहे.
सदतीस टक्के मतदान झालं.
हां, सहाशे चाळीस एकूण मतदान महिला वर्गांचं जास्त प्रमाणात झालं आहे, कारण शेतीचे दिवस आहे कामाचे, त्यामुळे त्या मतदान आटोपून आपल्या आपल्या कामासाठी गेलेल्या आहे.
बरोबर गेलं नक्कीच. काय नाव तुमचं काकाजी?
रामू सरबादे.
काय कशासाठी आले इथं?
मतदान करासाठी.
मतदान करायसाठी.
हो.
नक्कीच तुम्ही लोकशाहीचा आपला अधिकार बजावणार.
हो, मा खुद मत मतदानाचा अधिकार आहे, यासाठी मी आलेला.
नक्कीच नक्कीच. आपण जर बघितलं तर या ठिकाणी नागरिक अ, या ग्रामीण भागामध्ये अ, शांततेच्या वातावरणामध्ये इथं आणि तसं पोलीस प्रशासनासुद्धा इथं त- बंदोबस्त लागलेला आहे. अ, आपल्यासोबत काही अधिकारी सुटले. काय नाव साहेब तुमचं आलं?
तेलुगु तेलुगु आता तेलुगु तेलुगु में बात करने में, हिंदी में क्या बात करने?
हिंदी हिंदी में हिंदी में अ, काम यहाँ पे आप निवडणूक के मतलब ये निवडणूक का कार्यक्रम चालू है, अभी मतदान शुरू है, क्या लगता है आपको?
साहब साहब से बात कर, साहब से बात कर.
या इकडं मग ठीक.
लैंग्वेज प्रॉब्लम है तो.
काय नाव साहेब तुमचं आलं?
आनंद डांगे.
आनंद भाऊ डांगे आपल्यासोबत जुळले आहे. अं, काय वाटतं तुम्हाला शांततेच्या पद्धतीने वातावरण एकदम शांततेत सुरू?
शांततेत चालू आहे, एकदम शांत.
नागरिकांना काही मतदान करायला जे नागरिक येतात त्यांना काही त्रास वगैरे आहे का कुठल्या प्रकार?
नाही नाही, कसलं.
आपण बघत आहे डी पी न्यूज मराठी, मी जिल्हा प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर. आपण सध्या अ, आबामक्ता या गावामध्ये आहे आणि किती नंबरचा बूथ आहे म्हटलं सर हा?
हा वीस नंबरचा बूथ आहे.
वीस, अ, या बूथ क्रमांक वीस आहे. अ, भद्रावती वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातील हे जे आबामक्ता बूथ केंद्र आहे, आपण सध्या तिथं आलेलो आहोत आणि आपल्यासोबत अ, जे निवडणूक अ, मतदान कार्यक्रमामध्ये जे अ, आपल्या प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांचे आपल्यासोबत जुळलेले आहेत. अ, काय सांगू शकाल साहेब, आता सध्या मतदान चालू आहे, कशा प्रकारे चालू आहे मतदान, शांततेत चालू आहे की नाही?
मतदान शांततेत चालू आहे.
शांततेत चालू आहे. म्हणजे जे मतदान करायला नागरिक येत आहेत त्यांना काही अडचण वगैरे होत आहे का आपल्या इथं?
नाही नाही, काही अडचण नाही, कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे त्यांना.
कुठल्या प्रकारची अडचण होत?
काय वाटते, मतदान शांततेनं होत आहे आपल्या इकडं आणि नागरिकांची अम, किती पर्सेंट आपल्या इकडं म्हणजे किती टक्केवारी लगावलं मतदान झालं असेल आपल्या इकडं अगर तरी?
टक्केवारीच आम्ही सांगू नाही शकत, ते आतमध्येच असते.
अच्छा,
आम्ही सुव्यवस्थेचं सांगू शकतो. इथली सुव्यवस्था शांततेत चालू आहे.
सुव्यवस्था, शांततेत सुव्यवस्था आहे. नक्कीच आपण जर बघितलं तर अ, या ग्रामीण भागातील सर्व शेतकरी आणि शेतमजूर आहे आणि आबामक्ता जे हे मत जे बूथ केंद्र आहे या ठिकाणी जर आपण बघितलं तर नागरिकांची संख्या फार कमी प्रमाणात दिसत आहे, कारण अ, शेतकरी वर्ग असल्यामुळं या ठिकाणी अ, शेतामध्ये सकाळच्या टायमाला जास्त मतदान हो जा केल्या जात असते. तरी अ, आपल्यासोबत जे अधिकारी जुळले त्यांचं त्यांच्या माहितीनुसार आपल्याला त्यांनी माहिती दिली की या ठिकाणी सर्व मतदान जे आहे ते सर्व शांत शांततेच्या आणि अम, कायदा सुव्यवस्था कुठल्याही प्रकारची अशी अडचण निर्माण नाही आहे आणि नागरिकांनासुद्धा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे. त्यामुळे मी जिल्हा प्रतिनिधी जगदीश मेश्राम. सध्या आपण अ, वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातील अ, बूथवर आहे आपला जे पारडी गाव आहे या बूथवरती आलेलो आहे आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा प्रतिसाद या ठिकाणी दिसत आहे. अ, आपल्यासोबत काही पोलीस प्रशासनासोबत साहेब इकडे, काय नाव तुमचं आलं?
काहीच नको घेऊ तू आमचा.
अरे तुमचं काम आहे ना देणं, तुमची सुरक्षा कशी आहे काय आहे, म्हणजे तुम्ही तुम्ही नागरिकांसोबत जबरदस्ती करत असता काय?
नाही नाही नाही, आमचा काहीच नको घेऊ. बघून घ्या, घ्या दादा, लाईन लागा बरोबर. कुठं जबरदस्ती करतो?
मग तुम्हाला सांगा ना तुम्ही कटली इथली व्यवस्था कशी आहे हे सांगा ना तुम्ही व्यवस्थित तुम्ही सांगा ना, तुम्ही इथलं प्र- सुरक्षा देताय, तुम्ही व्यवस्था कशी आहे इथली?
इथून सगळे विचारा. तुम्हाला दिसत आहे ना सगळं व्यवस्थित? जाऊ दे, सगळी वस्तू तुमच्या डोळ्याला दिसत आहे ना?
नाही स- तुम्ही सांगा ना व्यवस्था, डो डोळ्याने दिसत आहे पण व्यवस्था कशी आहे इथली?
अरे सगळं व्यवस्थित आहे ना, बघा ना व्यवस्थित सगळं.
काय तुम्हाला पोलीस प्रशासनाकडून दबाव तंत्र वगैरे काही
हां, त्यांना विचारा,
नाही नाही, बरोबर आहे.
येत आहे का
त्यांना विचारा.
तुमचं सांगणं कर्तव्य आहे.
तुम? नाही नाही,
तुमचं सांगणं कर्तव्य आहे. कसं काय आहे बा पोझिशन.
अरे आमच्या नाही सांगतात का का आम्हाला बोलता नाही येत.
अरे तुम्ही सुरक्षा देऊ राहिले तुम्ही या देशात सुरा तेच विचार तुम्हाला इथलं वातावरण कसं आहे, ताणतणावाचं वातावरण आपल्याला तेच विचार आहे की इथलं वातावरण कसं आहे, शांततेत आहे का नागरिकांना इथं?
तर ब आम्ही देतो ना सुरक्षा उभी बा ना, आम्ही हाव ना. सर्व शांत आहे. तुम्हाला वाटत आहे का सर्व शांत आहे? सर्व शांत आहे. तुम्हाला वाटत आहे का काही म्हणजे असं ताणतणाव आहे वाटत आहे का?
नाही वाटत ना. आता सध्या आम्ही तर सगळ्या ठिकाणचे घेऊन राहिलो आम्ही बाईट सगळ्या ठिकाणचे आम्ही घेत आहोत, त्याच्यामुळे तुम्हाला विचारतो.
ते तेच म्हणतो, तेच म्हणतो. ठीक आहे ना, टाका शिवा ना तुम्ही लाईन
हो हो, आहे ना लाईनमध्ये सर.
काय वाटतं का काही तुमचं नाव काय?
काकडे आहे सर, चेतन काकडे.
अं, काय मतदान व्यवस्थित सुरू आहे का?
हो हो, आहे ना.
अं, काही त्रास वगैरे होतो का तुम्हाला?
नाही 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 नाही, काहीच नाही.
कुठल्या प्रकारचा ता ताणतणावाचं वातावरण वगैरे आहे आपल्या याच्यात?
नाही नाही, बरोबर आहे, पद्धतशीर आहे. काहीच नाही, काहीच नाही, बिलकुल पद्धतशीर.
किती नंबरचा बूथ आहे?
बूथ नंबर तेवीस.
बूथ नंबर तेवीस. आपण बघत आहे वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातील अ, सध्या निवडणुकीचं जे कार्यक्रम सुरू आहे आणि मतदान सुरू आहे. अ, वरोरा भद्रावती मतदारसंघातलं हे बूथ आहे, अ, सा आपलं पारडी गाव. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकाचं सहकार्य केलं जात आहे आणि पोलीस प्रशासनसुद्धा याच्या या ठिकाणी बंदोबस्त लागलेला आहे. अ, बघू शकता आपल्या इकडे सुद्धा पोलीस प्रशासन. काय नाव साहेब तुमचं?
क्या सब मैं हैदराबाद से आया सब.
क्या बोले?
हैदराबाद से है.
हैदराबाद से. हिंदी आती है आपको?
हैदराबाद थोड़ा थोड़ा आता सब.
हिंदी थोडा थोडा आता है.
हैदराबाद से है.
अ, नक्कीच हे जर बघितलं तर आपण या ठिकाणी अ, हैदराबादवरून आले, त्यांना मराठी किंवा हिंदी व्यवस्थित येत नसल्यामुळं आपण अ, आपल्या इथं प्रतिनिधीसुद्धा आहेत. हं. काय नाव तुमचं आलं?
मी सुमेध मारोतराव जगताप, बिओलो बिओलो इथला.
अ, गेला आहे. अ, नक्कीच अ, या ठिकाणी मतदान सुरू आहे. काय सुरळीत सुरू आहे का काय?
हो, या ठिकाणी मतदान शांततेत सुरू आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि कुठलीही गडबड नाही आणि लोक आपले मतदान करून चालले जात आहेत.
नागरिकाकडून सहकार्य केलं जाते का व्यवस्थित?
हो हो हो.
सहकार्य केलं जाते. नक्कीच आपण जर बघितलं या ठिकाणी नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध प्रतिसाद दिसत आहे. आणि काय याच्यावर म्हणजे का आतापर्यंत किती टक्के मतदान झालं?
आतापर्यंत बारा बारा वाजेपर्यंत तेवीस टक्के मतदान झालेलं आहे.
तेवीस टक्के मतदान झालं. नक्कीच आपण जर बघितलं तर या पार्टी अ, पार्टी बूथ केंद्रावरती तेवीस टक्के मतदान झालेलं आहे आणि नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं जात आहे आणि पोलीस प्रशासनसुद्धा या ठिकाणी बंदोबस्त तगडा बंदोबस्त लागलेला आहे. आपण बघत आहे Dpa News Marathi. मी जिल्हा प्रतिनिधी जगदीश मेश्राम, कॅमेरामॅन अथर्व गोने, डी पी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच Dpa न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.